एवढं सगळं आजूबाजूला घडतंय आणि ती शांतपणे ती त्याला टॅकल करत होती.
घडतायत घडामोडी तरी ती शांत होती.
मला फारच आवडलं. गोड मला मला स्वतःला प्रसादमध्ये एवढे छान चेंजेस झालेले बघून ना, म्हणजे तिने स्वतः मेहनत घेतली.
खूप मेहनत घेतली, खूप मेहनत घेतली.
हां, आणि ते इतकं गोड दिसतंय आता आणि इतके छान त्यांची एवढ्या ह्याच्यात ते आलेत ना, उड्या मारल्यात ना ह्याच्यात, म्हणजे बिग बॉसच्या आत येण्याची जी उडी ह्यांनी मोठी जंप घेतलेली ते सगळे जिंकले पाहिजे.
कोण्या ह्याच्यात मालिका मिळाली.
मला तिच्याबरोबर नुसत्या गप्पा मारायला मिळाल्या तरी मला आवडेल. म्हणजे इतकी मला ती मला ती भावलीच आहे.
एवढा प्रेमात ती.
आवडला होता मला. विशाल निकम आवडला होता मला. जय पण आवडला. हे दोघं माझ्यावर सिंपती दाखवतायत म्हणून मी नाही सांगत, खूप छान खेळले. आतमध्ये त्यांचं बिनसलेलं होतं, ते बाहेर आल्यानंतर कसे आहेत एकमेकांबरोबर काही काळाने का होईना, मी म्हणत नाही लगेच बाहेर आल्या लगेच गळाभेटी घाला असं नाही माझं म्हणणं.
हो हो राईट.
नंतर काय बदल झाले.
Bigg Boss Marathi season five येतोय, सगळ्यांचेच लक्ष त्याच्याकडे.
हो,
तुम्ही किती फॉलो करता?
सगळा ईच अँड एव्हरी एपिसोड.
पण शूटिंग दरम्यान वगैरे कसं जमतं सगळं?
मोबाईल.
क्या बात. सो काय वाटतं यावेळेस
कोण जाणार काय भाग घेणार ते काय माहिती नाही, ते कुदरतीच असतं.
पण कोणाला तुम्हाला पाहिजे
त्याच्या आत बिग बॉसमध्ये
बिग बॉसच्या घरात? तुम्हाला पाहण्याची कोणाची इच्छा?
नाही, असं काही नाही. जे कोण येतील ते मला मला फार कौतुक वाटतं त्यांचं, पण हे सोपं काम नाहीये.
डिफिकल्ट.
आपलं रोजचं म्हणजे तुम्हाला वर्तमानपत्र नाही, घड्याळ माहिती नाही, मोबाईल नाही, आपतेष्ट भेटत नाही, तुमचं खरं सांगताना मला चहा नाही दिला म्हणून तिला नॉमिनी नॉमिनेट करतो वगैरे असं, म्हणजे अगदी असंच नाही पण अशा प्रकारात पण होतं ना.
डेफिनेटली एवढंच
तर मला ना हे सगळंच खूप वेगळं वाटतं की त्यामुळे मी म्हण मी कसं म्हणू कोणाला की हा जा त्याच्यामध्ये.
नाही, पण तुम्हाला की हा बाबा या व्यक्तीला मला बिग बॉसच्या घरात बघायला आवडेल.
नाही, असं नाही. जे येतात त्यांच्याबद्दल मला खरंच जेन्युइनली कौतुक वाटतं आणि मला असं वाटतं बापरे एवढ्या ह्याच्यात ते आलेत ना, उड्या मारल्यात ना ह्याच्यात, म्हणजे बिग बॉसच्या आत येण्याची जी उडी ह्यांनी मोठी जंप घेतलेली ते सगळे जिंकले पाहिजे.
कोण्या ह्याच्यात?
सगळ्यांना व्यवस्थित त्याचा आर्थिक आणि जो काय लाभ मिळायचा असेल तो सगळ्यांना मिळू दे बाबा भरपूर, कारण इझी जॉब नाही आहे.
बरं, आतापर्यंत तुमचं कोण फेवरेट राहिलंय? आता चार सीझन झाले, चारही सीझन मध्ये तुमचं कोण फेवरेट?
मला विकास पाटील आवडला होता, मला विशाल निकम आवडला होता, मला जय पण आवडला. हे दोघं माझ्यावर सिंपती दाखतायत म्हणून मी नाही सांगत, खूप छान खेळले. त्याच्यानंतर मला अमृता देशमुख मला ती खूप आवडली होती, कारण ती सॉर्टेड आहे मुलगी, त्यामुळे ती मला हां.
देशमुख. ओके. तर दोघांची छान जोडी पण तिथे चांगलीच गाजली.
आणि इत इतके गोड मला मला स्वतःला प्रसादमध्ये एवढे छान चेंजेस झालेले बघून ना, म्हणजे तिने स्वतः मेहनत घेतली.
खूप मेहनत घेतली, खूप मेहनत घेतली.
हां, आणि तो इतकं गोड दिसतोय आता आणि इतके छान त्यांची लव्ह स्टोरी किंवा त्यांचं छान असं बॉन्ड इतकं सुंदर झालंय ना, असं गोडवा आहे ना, तो फार बघायला मला आवडतो.
स्टोरी, बॉन्ड वगैरे.
तर मला अमृता खूप आवडते. छान ती त्याच्यात आवडायची, म्हणजे आताही आवडते, कारण जेन्युइनली ती ना एखाद्या सिच्युएशनकडे अशी तटस्थ राहून छान ती सांगू शकायची, हे असं आहे तर तसं आहे.
पण तिने तिचं पॉलिटिक्स किंवा कोणावर राग हे ते अ, या सगळ्यापासून खूप लांब होती ती.
पण तिला प्रश्न विचारायचे, तुम्ही का वागताय माझ्याशी असं, काय असं काय झालंय?
की मला
सॉर्टेड होती म्हणजे ती. मला आवडायचं.
इन फ्युचर तिच्याबरोबर छानशी भूमी रोल मिळाला किंवा छानशी मालिका मिळाली.
मला तिच्याबरोबर नुसतं गप्पा मारायला मिळालं तरी मला आवडेल माहिती, इतकी मला ती मला ती भावलीच आहे.
एवढा प्रेमात आहे तिच्या.
हा, मला ती आवडली आहे मुलगी.
ओके.
आणि कारण तिचा तिच्या तिचा जो भाऊ आहे अभिषेक, तर तो क- आई कुठे काय करते तो करतो आहे. ते पण मी खूप रेग्युलरली बघते.
ओके.
हां, तर त्यामुळे माझं आणि त्याचं कम्युनिकेशन होतं व्यवस्थित. आणि त्याच्याकडे डॉग आहे, त्यामुळे मी त्या तेही माझा एक वेगळा सॉफ्ट कॉर्नर आहे. त्यामुळे त्याच्याबरोबर माझं उत्तम बॉन्डिंग असल्यामुळे माझं मनावर हाय हॅलो पण झालेलं नाही आजपर्यंत.
ओके.
पण तरीही बिग बॉस मधला तिचं
तिचं वागणं, हा,
स्थिर असणं, तिचं स्थिर असणं, सॉरी, मला ते फार भावून गेलं की एवढं सगळं आजूबाजूला घडतंय आणि शांतपणे ती त्याला टॅकल करत होती.
घडतायत घडामोडी तरी शांत होती.
मला फारच आवडलं.
काय काय वाटतं, राजकारणातला कुठला चेहरा बघायचा आहे तिकडे बिग बॉसच्या घरात? कारण की राजकारणाच एक वेगळा बिग बॉस चालू आहे ॲक्च्युली.
आणि बिग बॉस मध्ये शिल्लक सगळं राजकारणच चालू होतं.
पण अ, छान होईल ना, म्हणजे असं एक बिग बॉस जे फक्त राजकारणी मंडळींवर चालू करायला हरकत नाही ना.
हो हो,
म्हणजे काय करतील ते लोक आतमध्ये?
एक तर युती होईल, नाही तर फिसकटेल.
पण हे खरंच बघायला मजा येईल.
मला ना माहिती नाहीये इतर वेळेला जे आपण आतापर्यंत जे चार सीझन झाले, आतमध्ये त्यांचं बिनसलेलं होतं, ते बाहेर आल्यानंतर कसे आहेत एकमेकांबरोबर काही काळाने का होईना, मी म्हणत नाही लगेच बाहेर आल्या लगेच गळाभेटी घाला असं नाही माझं म्हणणं.
हो हो राईट. पण
नंतर काय बदल झाले रोजच्या जीवनात, आपण मग सेटल होतो ना, मग परत काय झालं, काही उपरती होते किंवा नाही नाही ते बरोबरच होतं, हे असतं, ते मला माहिती नाही.
राईट.
ह्याच्याबद्दल मला जाणून घेण्यात खूप इंटरेस्ट आहे की त्यांच्या बाबतीत काय होतं. आणि म्हणजे जर समजा राजकारणी आपण म्हणूया की सगळे राजकारण्यांचा एक सीझन जर समजा केला तर बाहेर आल्यानंतर त्यांचं काय होईल ते, हां, किंवा काय म्हणजे ते आतमधल्याचं बाहेर काही हे लावतील का, त्याची परिमाणं लावतील का, मेजरमेंट्स त्या असतील का, याच्याबद्दल मला जरा म्हणजे असं मी विचार केला तर मला असं काही उत्तर नाही सापडत त्याचं.
देशाचं भलं. पण मजा येईल ना तेही बघायला.
हो, खरंच येईल, का नाही येणार, वेगळं एक त्याचा एक
त्याचा टीआरपी माझ्या मते या अ, सी- कलाकारांपेक्षा त्याचा टीआरपी जास्त हाय होईल.
आणि आणि कसं होतं म्हणजे सर्वसामान्य माणूस म्हणून मी जसं दरवेळेला होतं ना, हां यांनी काही कामच नाही केलं, छे यांना काही हे केलंच नाही, त्यावेळेला ती सिच्युएशन नीट हँडलच केली नाही. It's not always about काम करणे, it is about कोणतरी आपल्या पाठीशी उभा असण्याचं फिलिंग सुद्धा. तर कदाचित तो माणूस जेन्युइनली कसा आहे माणूस म्हणून तुम्हाला ते राजकारणात शिरल्यानंतर किंवा तसं काहीतरी त्या ऑरा, तो माहोल, ते वातावरण, आजूबाजूला सिनियर तुमचे किंवा आजूबाजूचे जे कोण असतील ते त्याच्यानुसार कदाचित थोडंसं बदलावं, उन्नीस बीस किंवा असं होत असेल तर तिथे आल्यानंतर तुम्ही जेन्युइन पर्सन म्हणून कसे आहात हे कळेल आणि हां, आणि कदाचित तुमचं करिअरही अजून छान प्रकारे हे करेल असं पण होईल ना.
ते कळेल. कसे आहात प्रेक्षकांना?
म्हणजे बिग बॉस कधीच तोटा होईल असं काही मला कधीच नाही वाटत.
बरं, रितेश करतोय आता सध्याचा सीझन.
हां, मला आवडतो रितेश देशमुख.
क्या बात आहे. सो तुम्ही रितेशला बघण्यासाठी एक्सायटेड आहात?
डेफिनेटली आहे, कारण मुळात ना गं मला रितेश आणि जेनेलिया दोघंही मला फार फार आवडतात. त्यांचे सगळे जे काही सी मला ना हां, मला ते फॅमिली, त्यांच्या मुलांना असलेलं संस्कार की पत्रकार आहेत तर त्यांच्यासाठी ते मामूल आहे.
रील्स आणि हे छोटे छोटे
त्यांनी काय नाही हात हात जोडून नमस्कार केला तरी कळणार नाही, कारण लहान आहेत ना. ह्यांनी त्यांना ते शिकवलंय की हा रिस्पेक्ट द्या. लई मोठी गोष्ट आहे आणि ती झिरपली आहे ना वरपासून, साहेबांपासून ती झिरपलेली आहे. आई, त्या रितेश देशमुखांची आई, वडील त्यांचे किंवा घरातलं वातावरण.
डेफिनेटली. त्यांचा आजही जो पदर.
खरं आहे. तुमच्या घरात राबता असतो लोकांचा, जाणं येणं असतं आणि तुमच्या घरात एवढं मोठं मोठं व्यक्तिमत्व तुमच्या घरात आहे. ॲज अ ॲक्टर तुम्ही आहात, तुमचे वडील एवढे मोठे व्यक्तिमत्व असलेले आहेत, तर तो आब लोकांकडनं मिळतो, तो आब घरात पण राखला जातो.
आज असते तर.
अरे वा, मला ते मी खरं सांगू, मला राजकारणात जेन्युनली कळत नाही बरं का, जेन्युनली कळत नाही. पण मला ना माणूस बघितल्यानंतर असं वाटतं ह्या माणसाकडे छान आहे हा माणूस, ह्या माणसाला लक्षात येत असणार लोकांचे प्रॉब्लेम्स किंवा ह्यांचं धडपड असणार सॉल्व्ह करायची, असं मला ऑलवेज त्याच्याकडे खूप आदर वाटलाय.
ती फॅमिली खूप वेगळीच आहे, फॅमिली वेगळी आहे, सगळंच वेगळं आहे.
म्हणजे आणि ना त्यांच्याकडे ना ते त्या- त्याच्यामुळे कोणावर असे वरचढ किंवा हावी नाही, डाऊन टू अर्थ, छान, गोड, मस्त.
Down to earth.